बीडमधून सतत गुन्हेगारी प्रवृत्तीच्या बातम्या समोर येत आहेत. आता पुन्हा एक बातमी समोर येते. कोयता आणि सत्तूरनं एका तरुणाला धमकावून व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल करण्यात आलाय. हा व्हिडिओ व्हायरल का केला असा जाब एका तरुणानं विचारला. याचा राग मनात धरून तरुणाच्या हाताचे बोटे छाटण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार बीड शहरात समोर आलाय. या प्रकरणी 4 जणांवर पेठ बीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. या घटनेमुळे बीडमध्ये खळबळ उडाली आहे. 3 दिवसांपूर्वी शेख अली मनीस या तरुणाला 4 जणांच्या टोळक्यानं कोयता आणि सत्तूरनं धमकावत असल्याचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. घटनेचे मुख्य आरोपी मारहाण झालेल्या तरुणाचा मित्रच आहे. हा व्हिडिओ इतर मित्रांना का दाखवतो याचा जाब शेख अलीम अनीसनं विचारला म्हणून त्याच्या मित्रानं गाडीवर बसून अज्ञातस्थळी नेले आणि मारहाण केली. या मारहाणीत तरुणाचे बोटं छाटण्यात आली आहेत. पीडित तरुणानं दिलेल्या माहितीनुसार 15 दिवसांपूर्वी 4 जणांनी डोंगरावर नेत बेदम मारले. त्यांच्या हातात खंजीर होता. खंजिरानं मला मारायचे. मी एकदा व्हिडिओ केला आणि का मारलं म्हणून जाब विचारायला त्यांच्या घरी गेलो. त्यावेळी मासूम कॉलनीच्या आदिलनं बाहेर नेत हात पकडला. शेहबाज नावाच्या दुसऱ्या तरुणानं माझ्या हाताची बोटं तोडली. मी तिथेच पडलो. आजूबाजूच्या लोकांनी मला एका हॉस्पिटलमध्ये नेलं. हाताची 4 बोटं कातडीवर लटकलेली आहेत. 2 बोटांमध्ये रॉड टाकलाय, टाके मारले आहेत. मारहाण करताना तिथे 4 लोक होते. व्हिडिओ काढणारा एक जण होता असं पीडित तरुणानं सांगितलंय.